खऱ्या अर्थानं तुम्ही जी आता तुमची जर्नी सांगत होता, शून्यातून विश्वही निर्माण करता येतं ह्याचं उत्तम उदाहरण तुम्ही आहात आणि अनेक गृहिणींसाठी हा एक लेसन आहे आणि तुम्ही एक मोटिवेशन आहात त्यांच्यासाठी असं मी म्हणेन.
Yes.
आपण ही जी मेशची तुमची जर्नी आहे ही आपण आता पुढे जाणूनच घेणार आहोत, पण त्याआधी जितकं आपल्या गप्पा झाल्यात त्यामध्ये तुम्ही उल्लेख केला की तुमची सुरुवात इंजिनिअरिंग फील्डनी झाली.
येस.
मग इंजिनिअरिंग फील्डमधून मेश पर्यंतचा जो प्रवास आहे त्यामध्ये कुठेतरी गृहिणी पण होती. काय नेमका त्या भावना होत्या, का असं वाटलं की इंजिनिअरिंग सोडावं?
होतीच होती. मेशला मी जेव्हा म्हणजे स्टार्ट केलं त्याच्या आधी जवळजवळ 13 ते 14, नो not 16 वर्ष, 16 वर्ष मी गृहिणी होते.
बरं.
त्यातले 5 वर्ष मी प्रिंटिंग आणि पॅकेजिंगमध्ये पण आले.
अच्छा.
ते सुद्धा मला आदल्या दिवशी रात्री माहिती नव्हतं की मी दुसऱ्या दिवशी हा बिझनेस सुरू करते.
हं.
आता इंजिनिअरिंग का सोडलं?
हं.
जेव्हा मी 99 साली मी माझं जेव्हा थांबवलं होतं तर तेव्हा मला ॲक्च्युली दुसऱ्या एका कंपनीमध्ये मल्टीनॅशनलमध्ये जॉब मिळाला होता.
हं. हं.
पण प्रिव्हियसली इन ABB आणि अल्फा लॉलमध्ये सिन्स माझ्या मिस्टरांचं बोटीवरचं होतं, so I went on ship आणि जवळजवळ दीड दीड दोन दोन महिने, you can imagine, multinational company cannot give you that much leave, पण त्यांनी ते मला बेअर केलं होतं आणि दिली होती रजा.
हं. right. हं. बरोबर.
सो तशीच रजा मला तिथं दिली होती. आणि जेव्हा 99 साली मला दुसरा जॉब जॉईन करायचा होता तर त्यावेळेस त्यांना हे मागचं बॅकग्राऊंड आलं होतं की 2-2.5 महिने दोनदा ती अशी बोटीवर गेलेली आहे. तर त्यांनी मला सांगितलं की मॅडम तुम्ही आधी जाऊन या, जायचं असेल तर, कारण आम्ही तुम्हाला नंतर रजा देणार नाही.
हं, हं.
आणि जेव्हा मी माझ्या मिस्टरांना विचारलं की मला असं असं विचारलं आहे तर काय करू, जॉईन करू का काय, तर तेव्हा माझा मुलगा होता 1.5 वर्षाचा आणि he said की नाही, एकदा तरी त्याला घेऊन तू बोटीवर ये.
हं.
आणि मग तेव्हा मी ठरवलं की मी कंपनीला कळवलं की मी आधी बोटीवर जाऊन येते, मग तुम्हाला जॉईन करते.
हं.
पण झालं असं की तो 1.5 वर्षात म्हणजे 6 महिने मला जॉईन करायलाच लागले, कारण लाईफ बोट कपॅसिटी नव्हती, ती माझ्या मिस्टरांना वाढवायला लागली. मग नंतर सौदीला बोट गेली तर तिथं AC fail गेला. त्यांनी सेड की एवढ्या छोट्या बाळाला घेऊन येतेस तू आणि समजा त्याला काही त्रास झाला तर इथं काही नाही आहे ॲक्च्युली.
झालं.
सो तो एक प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे 6 महिने गेले.
हं.
आणि then he said की आता माझं कॉन्ट्रॅक्ट संपलं आहे, मी येतोय.
हं.
असं करत मी वर्षभर घरी राहिले. Then I join him.
अच्छा.
मग नेक्स्ट याला मी जॉईन झाले.
ओके. ओके. हं.
पण ते जॉईन होताना असं झालं की तो आधी जॉईन झाला आणि माझ्याकडे व्हिसाज वगैरे नव्हते त्या त्या ह्याचे, त्यामुळे मी अडकले.
हं.
पण मी 2 दिवसांनी त्याला जॉईन झाले आणि जवळजवळ 5.5 महिने I was on the ship.
अच्छा.
Then I return back.
हं.
आणि त्या कंपनीला समजत नव्हतं 1.5 वर्ष ही बाई येत नाही आहे, what is the problem.
<chuckles> हो.
मग शेवटी मी त्यांना सांगितलं की नाही पॉसिबल होते, लेट्स म्हणजे इथंच थांबूया आपण, मी नाही जॉईन करू शकत आहे.
हं.
1.5 वर्षांनी जेव्हा मी आले आणि परत I was thinking to join back, तर तोपर्यंत कसं झालं, माझ्या सासूबाई अमेरिकेला गेल्या 3 महिन्यासाठी.
हं. अच्छा.
आता माझा मुलगा होता 3 वर्षाचा.
हं.
सो 3-4 वर्षाच्या मुलाला सोडून मला ते शक्य नव्हतं.
साहजिकच आहे.
आणि माझं मी प्रोजेक्ट्समध्ये असल्यामुळे मला टूर्स पण होत्या.
आईचं हृदय. अच्छा.
टूर्स पण कशा होत्या, काही डिफाईन्ड होत्या की प्लॅन्ड होत्या, पण काही आला प्रोजेक्टच्या याला जर काही प्रॉब्लेम आला तर you have to fly. कारण तुमचा प्लॅन जर तिकडे थांबलेला असेल तर you need to go. मग त्यावेळेस कंपनी तुमच्या डोळ्यातलं पाणी नाही बघणार. आणि ह्या मी फेस केला होता जेव्हा माझा मुलगा 3.5-4 महिन्याचा होता तेव्हा मी जॉईन केलं होतं.
बरोबर.
आणि 15 दिवसात म्हणजे जेव्हा माझं फिडिंग बेबी होतं त्याच वेळेस मला साईटला जावं लागलं होतं.
<chuckles>
तोही मी प्रकार मी हे केला होता. जेव्हा 8 महिन्याचा तो होता त्यावेळेस एका स्वीडिश प्रोजेक्टवर मी काम करत होते आणि स्वीडनची सगळी टीम येणार होती आणि मीच हँडल करत होते.
हं.
त्यामुळे मला ते संभाजीनगर, तेव्हाच औरंगाबाद, मला तिथं जाणं भाग होतं.
हं.
तेव्हा ते बेबी सांभाळणारी मुलगी, आई अशी सगळी टीम घेऊन मी तिथं गेले होते. पण असं प्रत्येक वेळेस पॉसिबल नसतं.
हं.
सो तेव्हा मला 3 वर्षानंतर हाही प्रॉब्लेम मला माहिती होता की घरात मी एकटी, सांभाळणारी मुलगी, नवरा बोटीवर, सासू अमेरिकेत, I cannot.
बरोबर.
सो मग तिथं मी ते थांबले. अनदर थिंग कशी होते बघ की प्रत्येक मूल वेगळं असतं.
बरोबर.
सो माझा मुलगा असा होता की he is quite possessive. म्हणजे ज्यावेळेस मी 1.5 वर्षाला त्याला सोडून जेव्हा मी म्हणजे जॉब सोडून मी घरी राहायला लागले तेव्हा तो मला अक्षरशः हलू नाही द्यायचा घरी, की जरा मी हलले की त्याला असं वाटायचं आई चालली की काय.
हं. हं. हं.
सो एक एक मूल वेगळं असतं आणि ती नीड नव्हती, फायनान्शियल नीड नव्हती.
बरोबर. हं.
So I decided to stop that.
बरोबर.
आणि मग नंतर 5-6 वर्षांनी जेव्हा असाच एक प्रसंग घडला की माझा एक कलिग आहे, त्याची मोठी फॅक्टरी झाली होती, त्यांनी मला भेटायला बोलवलं की बघायला तरी ये मी किती मोठी केली आहे.
हं. हं.
तर मी आणि माझे मिस्टर बघायला गेलो होतो आणि त्यांनी सहज टाकलं की तू पेंटिंगमध्ये काही येत नाही, पॅनल्स पेंट करायचे असतात वगैरे, तर त्या ह्याच्यामध्ये तू सुरू कर.
हं.
सो तो थॉट देत असतानाच माझ्या मिस्टरांनी सांगितलं की मग ह्याच्याऐवजीमध्ये you try for printing and packaging.
अच्छा.
हां, and that's the way I started very next day.
हं.
म्हणजे माझ्याकडे लोकं होती, म्हणजे लोकं होती इन the sense की कस्टमर होते.
ओके. हां. अच्छा.
मी लिटाका वगैरे कंपन्यांचे बॉक्सेस डिझाईन केले, नंतर काही कंपन्यांची मॅगझिन्स डिझाईन केली आहे.
अरे वाह! हं.
तर टाटा जॉन्सन कंट्रोलचं पण मी magazine in house quarterly design केलं आहे.
हं.
त्याच्यातसुद्धा मी माझा कॉर्पोरेट जो बाणा आहे ना तो त्याच्यात टाकण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्याचंही उदाहरण सांगते, जेव्हा मी त्याचं मॅगझिन डिझाईन केलं होतं, फर्स्ट क्वार्टरली मॅगझिन, तर तेव्हा ज्याच्याबरोबर केलं होतं तर तो थोडासा घाबरला.
हं.
एक दिवस मला म्हणाला, मॅडम तुम्ही मला घाम फोडलात, म्हणे CEOनी मला बोलवलं आणि ते मॅगझिन असं टाकलं, who design this magazine.
हं. हं.
मला वाटलं मी चुकलोय आणि तुम्ही तर स्टडी होता की मला असंच पाहिजे म्हणून. आणि ते सर मला असं वाटलं की आता चिडणार.
हं.
मी सांगितलं, no no no, I told that madam this is not the way the magazine should be design. He stop me and said, this is the way I wanted Tata's magazine.
वाह!
And tell her to continue with that.